औचित्याचे मुद्दे घेत असताना सर्व सदस्यांना सध्या सर्वांना विनंती आहे की त्यांनी फक्त एकच मुद्दा मांडावा. औचित्याचा जो मुद्दा इथे आलेला आहे त्याच मुद्दा त्यांनी मांडावा. काही काही सदस्य दोन दोन मुद्दे, तीन तीन मुद्दे मांडतात आणि त्यामुळे वेळ जातो. आणि ठीक आहे.
अध्यक्ष महोदय, मी सभागृहाच्या सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती करतो की आपल्याला मी सांगितलं होतं की या राज्यामध्ये कृत्रिम वाळू धोरण म्हणजे एमसँड धोरण या राज्यामध्ये येणार आहे. ते धोरण आता आलं आहे. एका जिल्ह्यामध्ये 50 नवीन क्रशर आपण एमसँडचे कृत्रिम वाळूचे या ठिकाणी देण्याचा शासन आदेश काढला आहे आणि या कृत्रिम वाळूची धोरणाची अंमलबजावणी करण्याची कार्यपद्धती काय असणार आहे, ही कार्यपद्धती आज जाहीर केलेली आहे. सर्व सन्माननीय सदस्यांनी आपापल्या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी कलेक्टरशी बोलून हे आपल्याला म्हणजे नैसर्गिक वाळूऐवजी एमसँड हे जे धोरण महाराष्ट्रात आलं आहे त्याची SOP आम्ही आज देतो आहे. सर्व सन्माननीय सदस्यांनी आपापल्या भागामध्ये जिल्हाधिकाऱ्याशी बसून या एमसँड धोरणाला जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याकरता सर्वांनी त्या ठिकाणी यामध्ये सहभाग घ्यावा आणि आज मी हे निवेदन सभागृहामध्ये सर्वांना पाठवतो आहे.
चला, औचित्याचे मुद्दे घेऊया. श्री विक्रम Pachpute.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. या औचित्याच्या मुद्द्यामध्ये मला आपण बोलण्याची संधी दिली. ठेविले अनंते तैसेचे राहावे, चित्त असू दे समाधान, असा विचार करणारा आमचा वारकरी, हे कायम समाधानी असणारा आमच्या वारकऱ्यांच्या वतीने देवाभाऊंचे मी विशेष आभार मानतो की आषाढी पंढरपूरच्या वारीला या 2025ला जाणाऱ्या सर्व दिंड्यांना त्यांनी 20,000 रुपयाची प्रत्येक दिंडीला मदत जाहीर केली. त्याचबरोबर वारीला जाणाऱ्या वारकऱ्यांनी जर कोणी अपघातात किंवा कोणत्या घटनेमुळे दगावला तर त्याला 1 जुलै 2025च्या शासन निर्णयानुसार प्रत्येकी 4 लक्ष रुपये, तसेच साधारण 40 ते 60% अपंगत्व आल्यास 74,000 रुपये, 60%हून कमी अपंगत्व असेल तर त्याहून अधिक अपंगत्व असेल तर 2.5 लाख रुपये असे, आणि एक आठवड्या जर इस्पितळामध्ये दाखल झाला तर त्याला 16,000 रुपये, त्याचबरोबर एक आठवड्यापेक्षा कमी कालावधी जर दवाखान्यामध्ये दाखल असतील तर त्याला 5,400 रुपये अशी मदत जाहीर करण्यात आलेली आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील एक दाम्पत्य मल्हारी बाजीराव पवार आणि पंखाबाई मल्हारी पवार हे वारीवरनं परतत असताना त्यांचा अपघाती मृत्यू झाला, तर त्यांनासुद्धा ही मदत व्हावी. त्याचबरोबर नागपूरचे शेंडगे आणि बीड सातारा जिल्ह्यातली तुषार ज्ञानेश्वर बावनकुळे एक 23 वर्षाचा तरुण हाही मृत्यू पावलेला आहे, त्यांनाही मदत व्हावी. पण हे होत असताना अध्यक्ष महोदय, ह्या शासन निर्णयामध्ये एक बाब थोडीशी आम्हाला दुःख वाटतं की त्यामध्ये हृदयविकार घेतलेला नाही आहे, त्याला आपण नैसर्गिक मृत्यू मानतो, तर त्याच्यामध्ये शासनाने थोडा बदल करावा, कारण चालल्यानंतर रक्तदाब हा वाढतो आणि वाढलेल्या रक्तदाबामुळे हृदयविकार होत असतो. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझी शासनाला विनंती आहे की आपण रक्तदाबामुळे आणि जे काही हृदयविकारामुळे हे जे काही जे कोणते वारकरी दगावले असतील त्यांना मदत व्हावी आणि चालून चालून पायाला अनेकदा चिखली आल्यामुळे अनेकांना त्या ठिकाणी ऑपरेशन करायची वेळ येते, तर अशासुद्धा वारकऱ्यांना आपण घ्यावं. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, एक महत्त्वाची बाब आपल्या निदर्शनास आणून देतो की आजच 1.5 लाख गिरणी कामगारांचा डेटाबेस म्हाडाकडनं लीक झालेला आहे आणि अनेकांना अध्यक्ष महोदय मला माहिती आहे, मी थोडीशी आपली दिलगिरी व्यक्त करतो, ह्या सर्व वारसांना त्या ठिकाणी OTP पाठवले जातात आहेत, फोन येतात आहेत छेडा बिल्डरच्या नावाने आणि ते OTP घेऊन अनेकांची कोट्यवधीची त्या ठिकाणी फसवणूक होण्याची शक्यता आहे. शासनाने तातडीने याच्यामध्ये लक्ष घालवून लोकांना जागृत करावे.
चला, सन्मान्य सदस्य संजय केळकर.